नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, फक्त एकवीस दिवस हा मंत्र बोला, कितीही मोठी अडचण असेल ती दूर होईल आणि मनापासून तुम्ही काही मागितलं तर ते तुम्हाला नक्की मिळेल. कारण हा मंत्र जर आपण नित्य नियमाने, विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने एकवीस दिवस बोललात तर आपल्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, हा मंत्र आहे भगवान व्यंकटेशाचा. व्यंकटेश भगवानाचा हा मंत्र आहे. तुम्ही व्यंकटेश स्तोत्राबद्दल तर ऐकलं असेलच. व्यंकटेश स्तोत्र पूर्ण नियमांनी जर याचे वाचन केले तर आपण जे मागतो ते आपल्याला मिळतं. व्यंकटेश भगवान स्वतः आपल्याला दर्शन द्यायला येतात. तसाच हा मंत्र आहे. याचा जप तुम्हाला रोज संध्याकाळी किंवा सकाळी कोणत्याही एका वेळेस तुम्हाला जमेल त्यावेळी महिला पुरुष कोणीही या मंत्राचा जप करायचा आहे. एकवीस दिवसाच्या आत काही अडचण आली, सुतक आलं, काही समस्या, प्रॉब्लेम आली तर मग तुम्हाला नवीन या मंत्राचा जप एकवीस दिवस करावा लागेल. फक्त एवढा छोटा नियम आहे. मांसाहार करू नका, वाईट विचार करू नका, व्यसन करू नका. मनोभावाने, विश्वासाने फक्त एका मंत्राचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. चमत्कारी शक्तिशाली हा मंत्र आहे. विश्वासाने जप केला तर सर्व काही शक्य होते आणि सर्व काही मिळते. फक्त आपल्या मनातली श्रद्धा, मनातला प्रेम आणि भाव भगवान व्यंकटेश बघत असतात. या मंत्राचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे आणि रोज एकवीस दिवस करायचा आहे. कोणता संकल्प नाही, कोणती इच्छा बोलायची नाही. भगवानांना, व्यंकटेश देवांना सगळं काही माहीत असतं. हा मंत्र काही असा आहे: ओम नमो व्यंकटेशाय, ओम नमो व्यंकटेशाय, ओम नमो व्यंकटेशाय. अगदी सोपा परंतु खूप शक्तिशाली चमत्कारी हा मंत्र आहे. याचा जप एक माळ तुम्ही नक्की करा. धन्यवाद.